आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अचूक प्रमाण वापरून खुसखुशीत असे तिप्पट फुलणारे पोह्याचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण पोहा पापड कसं बनवायचं हे पाहणार आहोत. अगदी वर्ष दोन वर्ष हे पापड आरामात टिकतात. तर हा जो पापड आहे तुम्ही बघू शकता, तळल्यानंतर अगदी तिप्पट चौपट फुलतो आणि चवीला देखील ना खरंच खूप भारी लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी अर्धा किलो इतके पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो ना तेच पोहे आपल्याला इथे लागणार आहेत. तर पोहे जे आहेत मी स्वच्छ चाळून नीट करून घेतलेत, यामध्ये काही कचरा किंवा पावडर वगैरे असते ती निघून जाईल. तर आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला एका कढईमध्ये घालायचे आहेत आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला पोहे जे आहेत ते छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर थोडासा वेळ लागतो पोहे भाजण्यासाठी, पण अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे बघा अगदी पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत, पोह्याचा हलकासा रंग बदलला गेलाय आणि को पोहे जे आहेत ते छान अगदी कुरकुरीत झालेत. तर आता हे जे पोहे आहेत मी परातीमध्ये काढून घेतलेत. आता हे पूर्णपणे गार करून घ्यायचे. तर हे जे गार करून घेतलेले पोहे आहेत ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर शक्यतो मिक्सरचं जे छोटं भांडं असतं तेच घ्यायचं. तर आता हे आपण बारीकसर असं दळून घेऊया. तर इथे बघा हे जे पोहे आहेत मी दळून घेतलेत, अगदी बारीकसर याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर हे एका चाळणीमध्ये घालायचं आणि स्वच्छ चाळून घ्यायचं, कारण एखादं काही भरड वगैरे असेल तर ती निघेल बाजूला. तर अगदी छान बारीक झाल्यामुळे अजिबात यामध्ये भरड नाही, पण अगदी थोडीशी दिसते. तर आता पुन्हा एकदा आपण जे बाकीचे राहिलेले पोहे आहेत त्यामध्येच ही भरड घालून सगळे पोहे आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्या पोह्याची पावडर तयार करून घेतले. अगदी छान बारीकसर अशी याची पावडर तयार झालेली आहे. तर इथे मी अर्धा किलो पोह्याचे प्रमाण सांगितलेले आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात पोह्याचे पापड बनवणार असाल तर गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दीड चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ. मीठ जे आहे ते चवीपेक्षा थोडंसं कमीच वापरायचं, कारण पापड तळल्यानंतर खारट होण्याची शक्यता असते. ही गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवायची. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा हिंग घालते, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट. लाल तिखट सुद्धा थोडंसं कमीच घाला, म्हणजे खाताना ठसका वगैरे लागणार नाही. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा पापड खार. तर पापड खार जो आहे तो किराणाच्या दुकानामध्ये अगदी इझिली मिळतो. तर अशा पांढऱ्या रंगाचा पापड खार असतो. पापड खार देखील अगदी अचूकच घालायचा. तर इथे मी अर्धा किलो पोह्यासाठी एक चमचा, जो नाश्त्याचा चमचा असतो त्याने एक चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर एक ते दीड चमचा जिरेपूड. तर हे जे सगळं प्रमाण आहे मी या हा जो नाश्त्याचा चमचा आहे त्याने घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा मेजरमेंटचा चमचा असेल टीस्पूनचा त्याने सुद्धा घेऊ शकता, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण होतं. तर आता हे जे सगळे मसाले आहेत ते या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे जे पीठ आहे, हे जे प्रीमिक्स आहे ते आपलं तयार झालेलं आहे, पोह्याच्या पापडचं प्रीमिक्स. तर हे जे पीठ आहे तुम्ही अगदी पंधरा ते वीस दिवस डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याचे पापड तयार करून घेऊ शकता. तर कधी कधी घरी एकटे असाल आणि एकट्याने जर पापड बनवायचे म्हटलं ना तर असं प्रीमिक्स एकदाच बनवून ठेवायचं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा याचे थोडे थोडेसे पापड तयार करून घ्यायचे. तर आता आपण हे जे पीठ आहे ते मोजून घेणार आहे. तर आज मी इथे फक्त दोन कप पीठ वापरून हे पोह्याचे पापड तयार करणार आहे. तर असा हा मेजरिंग कप घ्यायचा किंवा एखादी वाटी घ्यायची आणि सगळं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण एकाच वाटीने किंवा कपाने घ्यायचं. तर इथे मी हलक्या हाताने भरून असं पीठ मोजून घेते. तर मी दोन कप पीठ इथे घेतलेलं आहे. तर आता हे जे बाकीचं पीठ आहे ते मी डब्यामध्ये भरून ठेवते, बाकीचं नंतर करणार आहोत. तर इथे मी दोन कप पीठ घेतले. आता दोन कप पिठासाठी पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर आता एका कढईमध्ये आपल्याला दोन कप पीठ घेतले, त्यासाठी आपल्याला इथे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच दोन कपासाठी चार कप इथे आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी ना कमी होऊ द्यायचं ना जास्त, पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण हे मात्र आपल्याला अचूकच ठेवलं पाहिजे, तरच पापड जे आहे ते अगदी परफेक्ट तयार होतात. तर इथे मी चार कप पाणी कढईमध्ये घातलेलं आहे. आता याला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे मी मोठ्या आचेवरती याला उकळी काढून घेतले. आता हे जे पीठ आहे ते आपण थोडं थोडंसं करून या पाण्यामध्ये घालणार आहोत आणि एखाद्या बेलण्याने किंवा चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी मंद ठेवायचा, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर आता हे व्यवस्थित चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी बेलण्याने सोपं पडतं म्हणून मी इथे बेलणंच वापरते. तर हे बघा, अगदी छान हे पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या बेलण्याला लागलेलं पीठ आहे ते आपल्याला एखाद्या चमच्याने वगैरे काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एखाद्या उलताण्याने चमच्याने आपल्याला हे पीठ जे आहे ते व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं प्रमाण वापरलं ना तुमचे पापड देखील अगदी परफेक्टच तयार होणार.
तर अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही पापड तयार केले तर अगदी छान होतात हे पापड. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यावरती झाकण ठेवून आपण हे एक अर्धा तास असंच पीठ वाफवून घेणार आहोत. तर गॅस बंद करायचा आहे आणि एक अर्धा तास आपल्याला असंच पीठ ठेवायचं आहे, म्हणजे अगदी पीठ जे आहे ते छान मऊसूत तयार होतं. तर अजिबात कडेने वाफ वगैरे जाऊ द्यायची नाही, तर अगदी व्यवस्थित झाकण ठेवायचं. तर इथे बघा एक अर्धा तास झालेला आहे आणि पीठ जे आहे ते अगदी छान असं मुरलं गेलंय, अगदी मऊसूत झालंय, तुम्ही बघू शकता. अजिबात याला चिरा वगैरे पडत नाहीत, याचा अगदी व्यवस्थित गोळा तयार होतोय. पण तरीसुद्धा आपण हे जे पीठ आहे अजून मऊ करून घेणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, एखादी प्लॅस्टिकची पिशवी वगैरे घ्यायची, जी साखरेची पिशवी असते ना ती पिशवी घ्यायची आणि त्या पिशवीमध्ये हे पीठ घालायचं आणि हाताने अशा पद्धतीने चांगलं चोळून असं मळून घ्यायचं. तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीऐवजी एखादा सुती कपडा किंवा सुती रुमाल घेऊन त्यामध्ये पीठ बांधून असं मळून घेऊ शकता. म्हणजे पीठ जे आहे ते अगदी छान मऊसूत होतं आणि पापड जे आहे ते लाटताना अजिबात चिरत नाहीत. तर हे बघा मी पीठ जे आहे अगदी चार ते पाच मिनिटं चांगलं मळून घेतलंय. आता बघा पहिल्यापेक्षा सुद्धा अजून मऊ झालेला आहे, अगदी छान याचा मऊसूत गोळा तयार होतोय. तर आता आपण हे जे पीठ आहे ते आणखीन एकदा चांगलं व्यवस्थित याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर एकसारखे गोळे होण्यासाठी काय करायचं, यामधला एखादा चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि याचे अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा. तर जे बाकीचं पीठ आहे तर ती मी याच पिशवीमध्ये ठेवते, म्हणजे कोरडं होणार नाही. आणि आता ही जी आपण कणिक घेतले थोडीशी, ते अशा पद्धतीने याची रोल करून घ्यायचे आणि अगदी छोटे छोटे याचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर हे जे पोह्याचे पापड आहेत खरंच खूपच चविष्ट लागतात. अगदी उन्हाळी वाळवणी जे पदार्थ आपण तयार करतो त्यापेक्षा सगळ्यात चविष्ट म्हटलं तर हे पोह्याचे पापडच आहेत. तर इथे बघा मी सगळे गोळे तयार करून घेतलेत. आता व्यवस्थित त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. तर इथे मी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेणार आहोत. तर आज मी तुम्हाला पापड लाटण्याची अगदी दोन ते तीन पद्धती सांगणार आहे. तर अशा पद्धतीचं एखाद्या प्लॅस्टिकची शीट घ्यायची आणि त्याला सुरुवातीला फक्त एक थेंबर तेल लावून घ्यायचं आणि यावरती ही गोळी ठेवून आणखीन एक दुसरी शीट आपण यावरती ठेवून द्यायची. तर आता बेलण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी छान असे हे पापड आपले तयार होतात. तर अगदी जास्त पातळ लाटण्याची सुद्धा गरज नाही, कारण जेव्हा पापड सुकले जातात तेव्हा ते अजूनच पातळ होतात, त्यामुळे हलकेसे जाडसर असले तरी देखील चालेल.
तर बघा अगदी छान गोलाकार असा हा आपला पापड तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते देखील बघा, अगदी हा जो कागद आहे व्यवस्थित निघला जातो आणि पापड देखील अगदी छान लाटला गेलाय. तुम्हाला मी दाखवते देखील. तर याची जाडी बघू शकता. तर यापेक्षा थोडेसे जाड असले तरी देखील चालेल. तर आता एखाद्या प्लॅस्टिकच्या शीटवर आपण हे जे पापड आहेत ते ठेवूया. तर आणखीन एक तुम्हाला दुसरी पद्धत सांगते पापड तयार करण्याची. तर परत एकदा यावरती गोळी ठेवून दुसरी जी प्लॅस्टिकची शीट आहे ती अशी ठेवायची आणि एखादी प्लेट घ्यायची आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. तर असं प्लेटने तुम्हाला जमत नसेल तर नंतर असं थोडंसं बोटाने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित आपला हा गोलाकार पापड तयार होतो. तर इथे आपला दुसरा एक पापड तयार झालेला आहे. तर हे पापड बनवायला एवढे सोपे आहेत ना की लहान मुले देखील तुम्हाला पापड बनवण्यासाठी मदत करतील. तर इथे आपला हा दुसरा पापड देखील तयार झाला आहे. तर आणखीन एक तिसरी पद्धत आणि पारंपरिक पद्धत म्हणजे पापड जे आहेत ते पीठ लावून लाटायचे. तर इथे मी हे जे पोह्याचं पीठ आहे ते थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आणि आता सुरुवातीला फक्त एकदाच आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे आणि याचे पापड अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. तर अजिबात पोळपाटाला वगैरे चिटकत नाही. तर इथे मी सगळे पापड जे आहेत ते लाटून घेतलेत आणि प्लॅस्टिकच्या कागदावरती वाळण्यासाठी ठेवलेले आहेत. जर तुमच्याकडे प्लॅस्टिकचा कागद नसेल तर एखाद्या सुती कपड्यावरती किंवा साडीवरती सुद्धा वाळवून घेऊ शकता. तर अगदी उन्हामध्ये दोन ते तीन दिवस लागतात हे पापड सुकण्यासाठी. दुसऱ्या दिवशी पलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे. आणि जर तुम्ही फॅनखाली सुकवणार असाल, ऊन जर येत नसेल तर अगदी चार ते पाच दिवस लागतात हे पापड सुकण्यासाठी. तर इथे बघा अगदी दोन दिवसामध्येच हे पापड जे आहेत ते छान असे सुकले गेलेत, अगदी पूर्णपणे कडक झालेले आहेत. तर शक्यतो जर तुम्ही फॅनखाली सुकवणार असाल तरीसुद्धा एक तासभर तरी पापडला ऊन लावून घ्यायचं, म्हणजे अगदी वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात, खराब होत नाहीत. तर आता हे जे पापड आहेत तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते. तर त्यासाठी इथे मी तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि तेलामध्ये हे पापड सोडायचे. बघा अगदी काही सेकंदामध्येच हा पापड किती मस्त फुलला गेलाय. जो आपण पापड तेलामध्ये सोडला त्याच्यापेक्षा सुद्धा अगदी तिप्पट चौपट हा पापड फुलतो आणि रंग देखील बघा अगदी पांढरा शुभ्र आला गेलाय. तर अगदी छान असे हे पापड आपले तळले जातात.
तर इथे मी थोडेसे पापड तळून घेतलेत. बघा काय सुंदर दिसत आहेत, अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर हा सुरुवातीचा पापड बघा, अगदी त्याच्यात तिप्पट चौपट हा पापड फुलला जातो. तर आपण पापड खारचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट वापरलेलं, त्यामुळे पापड जो आहे तो अगदी छान असा फुलला गेलाय. तर अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत हे पापड आपले तयार झालेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा असे पोह्याचे पापड एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.